नमस्कार, मी ॲडव्होकेट जयश्री सचिन तिरोडकर. मी प्रभाग नंबर एकोणीसमधून आत्ता निवडणूक लढवत आहे. आता माझं माझी जर पार्श्वभूमी बघितली तर माझे पती आणि आम- माझ्या सासूबाई किंवा मी, आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करत आहोत आणि काम करताना आम्ही कुठल्याही निस्वार्थ, कुठल्याही विदाऊट सिंगल मनी काम केलेलं आहे. म्हणजे कुठल्याही नागरिकांकडनं एक रुपयासुद्धा न स्वीकारता सगळे काम केलेले आहेत. उदाहरणार्थ शाहूनगर हा रस्ता असेल, मेन रस्ता असेल, त्याचा त्याच्यासाठी पाठपुरावा केला असेल, वेगवेगळे अर्ज देणे, त्या त्या ठिकाणी जाऊन येणे किंवा उपोषणं करणे, आंदोलनं करणे, असे सगळे आम्ही पाठ पाठपुरावा करून आम्ही स्वतः कामं करून घेतलेले आहे. म्हणजे कुठल्याही स्वतः आम्ही पैसे नसले घातले तरी नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही ही कामं करून घेतलेली आहे. आम्हाला नग भाजपतर्फे न उमेदवारी डावललेली आहे. त्याचा कुठला निकष लावला आहे काही आजपर्यंत कळालेलं नाही. आणि मा माझ्या मिस्टरांनी पण म्युन्सिपल टॅक्ससारखा हा मोठा विषय घेतला होता की ज्यामध्ये नगरपालिकेने अन्यायकारक करवसुली चालवली होती आणि त्या नग करवसुलीबाबत माझ्या मिस्टरांनी आणि मी, आम्ही दोघांनी नग कलेक्टर ऑफिससमोर जाऊन उपोषण केलेलं होतं. आणि त्यानंतर घरोघरी म्हणजे पूर्ण शाहूनगर भाग असेल हा जो घरोघरी जो टॅक्स आकारला जात होता त्याच्यामध्ये वजावट करून तशी बिलं दुरुस्ती करून त्यांना देण्यात आली होती लोकांना. म्हणजे लोकांना हजारो रुपयाचा फायदा आमच्या एका उपोषणामुळे झालेला आहे. म्हणजे म्युन्सिपल टॅक्सचा रिलीफच आम्ही हा खूप मोठा दिलेला आहे. आणि आज आपण पाहतो वेगवेगळ्या इव्हेंट, मनोरंजनात्मक इव्हेंट घेऊन लोकांना आकर्षित केलं जातं, प्रलोभन दाखवलं जातं किंवा वेगवेगळे प्रोग्राम घेतले जातात. ह्या ह्या ह्याचा काहीच फ उपयोग होणार नाही आहे, कारण आमचं काम बोलते, आम्ही काम करून दाखवलेलं आहे. आणि आता भविष्यात आमचं सामाजिक काम तर आहेच, पण भविष्यात जर निवडून आले, सत्ते राजकारणाची जोड मिळाली, सत्तेत जर आम्ही आलो तर त्या माध्यमातून मग म्युन्सिप नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही आणखी काम करण्याची आमची इच्छा आहे. जसं की आपल्या प्रभागामध्ये आता शाहूनगर हा भाग हद्दवाढीनंतर वा हद्दवाढीमध्ये आल्यानंतर शाहूनगर भाग हा बऱ्याच कामापासून वंचित राहिलेला आहे. जसं की इथं उद्यान पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी, उठण्यासाठी किंवा मुलांना खेळण्यासाठी गार्डन पाहिजे, तर अशी काही सोयीसुविधा इथं उपलब्ध नाही आहे प्रभाग नंबर एकोणीसमध्ये. तसेच मुलांना जे आता स्पर्धा प- परीक्षा असतील किंवा काय असेल त्यासाठी स्टुडंटसाठी अभ्यासिका करण्याचं एक आमचं मानस आहे, म्हणजे नियोजन आहे. जर आम्ही सत्तेत आलो तर ह्या गोष्टीचा नक्कीच आम्ही उपयोग करून ह्या गोष्टींसाठी पाठू पाठपुरावा भविष्यामध्ये करू. त्यामुळे मला सर्व नागरिकांनी आता आमचं काम पाहून तुम्ही उमेदवारी अर्ज ठेवा आणि तुम्ही निवडणूक लढवा अशी आमच्याकडनं मागणी केल्यानंतर तसा रिस्पॉन्स आम्हाला सगळ्या नागरिकांकडनं मिळत आहे. त्यामुळे मी या उमे निवडणुकीला सामोरे जात आहे आणि मला श शाश्वती आहे की मी शंभर टक्के निवडून येणार आहे.